अंधश्रद्धेचं पेव फुटला असून रोज नवे बुवा तयार होत आहेत. त्यामध्ये गुंतून सुशिक्षित मध्यमवर्ग सुद्धा फसत आहे. नव्या पिढीला यातून वाचवण्यासाठी विवेकवादी चळवळ उभारणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर राजन गवस यांनी केलं. अवनी संस्थेतर्फे दिल्या जाणाऱ्या अरुणोदय पुरस्कार कार्यक्रमात ते बोलत होते. ॲडव्होकेट दिलशाद मुजावर यांना यंदाचा मरणोत्तर पुरस्कार प्रदान झाला. समाजात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कार्यकर्त्यांना अवनी संस्थेतर्फे दरवर्षी अरुणोदय पुरस्कार देण्यात येतो. प्राध्यापक अरुण चव्हाण आणि डॉक्टर अरुण गांधी यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा हा पुरस्कार यंदा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या स्वर्गीय डॉक्टर दिलशाद मुजावर यांना मरणोत्तर स्वरूपात प्रदान करण्यात आला. त्यांचे पती संजय मुंगळे आणि मुलगी संजना मुंगळे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. दिलशाद यांच्यावर शेवटच्या क्षणापर्यंत उपचार केले, पण आजाराचा टप्पा फार पुढं गेल्यानं मी त्यांना वाचवू शकले नाही याची खंत आहे, असं कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर रेश्मा पवार यांनी सांगितलं. ॲडव्होकेट दिलशाद मुजावर यांनी देवीदासीसह अनेक सामाजिक प्रश्नांवर चळवळी उभ्या केल्या, त्यामुळे समाज प्रवाहित बनला. समाजात विवेकवादाची चळवळ कायम राहिली पाहिजे, असं मत डॉक्टर राजन गवस यांनी व्यक्त केलं. यावेळी अवनी संस्थेचे मानद सचिव जयसिंगराव कदम, अवनीच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला अवनीचे संचालक संजय पाटील, व्यंकप्पा भोसले, तृतीयपंथी कल्याणकारी महामंडळ सदस्या मयुरी अळवेकर, स्मिता वदन, जैनुद्दीन पन्हाळकर उपस्थित होते.